सुगंधी तंबाखूचा साठा करणाऱ्या दुकानदारावर छापा. महाराष्ट्र राज्यात बंदी असलेला गुटखा, सुगंधी तंबाखू, पान मसाला आदी साहित्याची साठवणूक विक्री करणाऱ्या आटपाडी शहरातील कलढोणे ट्रेडर्स या दुकानात छापा टाकून अन्न व औषध प्रशासनाने तब्बल 3,68,000चा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईत 378 किलो तंबाखू व अन्य साहित्य जप्त करण्यात आले. याबाबत अजय अंकुश कलढोणे राहणार आटपाडी, दिलीप म्हस्के राहणार सांगोला जिल्हा सोलापूर यांच्यावर अन्न सुरक्षा अधिकारी चन्नवीर स्वामी यांनी फिर्याद दिली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की अन्न व औषध प्रशासनाने बुधवारी आटपाडीत छापा टाकला. कलढोणे ट्रेडर्समधून अन्न औषध प्रशासन विभागाने पान मसाला, सुगंधित तंबाखू, विमल पान मसाला, V1 सुगंधित तंबाखू, RMD पान मसाला, M सुगंधित तंबाखू, राजू इलायची सुपारी, रत्ना 3000 सुगंधी तंबाखू, दिनाजी सुगंधित तंबाखू, प्रभात 310 सुगंधी तंबाखू, राज कोल्हापुरी गुटखा, सुपर पान मसाला, SP 999 सुगंधित तंबाखू, 310 सुगंधित तंबाखू, बिनलेबल सुगंधित तंबाखू, बिनलेबल सुगंधित तंबाखू अंश 3000 सुगंधित तंबाखू अंश 310 सुगंधित तंबाखू असे एकूण 378 किलो 315 ग्रॅम साहित्य साठा मिळून आला. मिळालेला साठा अन्न व औषध प्रशासनाने जप्त केलेला आहे. याची एकूण किंमत 3,68,305 रुपये आहे. सहाय्यक आयुक्त अन्न मसारे यांच्या मार्गदर्शनाखाली अन्न सुरक्षा अधिकारी हवालदार स्वामी यांनी ही कारवाई केलेली आहे.